नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये मी वैभव लक्ष्मी व्रताची पूजा कशी करावयाची, तसेच मी दर शुक्रवारी ही पूजा कशी करते याची संपूर्ण माहिती सांगणार आहे. पूजा मी करूनच दाखवणार आहे. मी एका शुक्रवारी केलेल्या पूजेचा हा व्हिडिओ आहे. चला तर मग सुरुवात करूया. आजच्या वैभवलक्ष्मीच्या व्रतासाठी लागणारं साहित्य मी इथं घेतलेलं आहे. एक चौरंगावरती लाल वस्त्र पसरवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण पाणी घ्यायचं आहे. पाण्यात भांड्यामध्ये घ्यायचं, पळीमध्ये घेऊन ओम केशवाय नमः, ओम नारायण महा, ओम माधवाय नमः असं तीन वेळा पाणी पिऊन घ्यायचं आहे. त्यानंतर तीन वेळा पाणी डिशमध्ये सोडून द्यायचं आहे. त्यानंतर आपण आपण पाण्याचा विडा घ्यायचा आहे. विड्यावर सुपारी, हळकुंड, बदाम इत्यादी गोष्टी ठेवून पैसाचं एक नाणं ठेवून हा विडा देवासमोर सुरुवातीला ठेवायचा आहे आणि मगच आपल्या पूजेला सुरुवात करायची आहे. पूजेसाठी मी तांदूळ घेतलेले आहेत. साधारण एक वाटीभर तांदळाची रास अशी घालून घ्यायची आहे. मधोमध आपण पूजेसाठी त्याच्यावर कलश ठेवायचा आहे. त्यानंतर तामणामध्ये पुन्हा सुपारी घ्यायची आहे. आपण गणेश स्थापना करणार आहोत. त्यासाठी तीन वेळा ओम केशवाय नमः, नारायण महा, माधवाय नमः असं म्हणून पाणी घालायचं आहे. त्यानंतर त्याच्यावरती दूध किंवा पंचामृताचा अभिषेक करावायचा आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवं सर्व कार्येषु सर्वदा. गणेशाचे स्तोत्र म्हणत, गणेशाचे नामस्मरण करत आपण त्याची सुरुवातीला विधिवत पूजा करून घ्यावायची आहे. सुपारीची गणेश म्हणून आपण स्थापना करणार आहोत. कोणत्याही कार्याच्या आरंभी आपण गणेश स्तवन तसेच गणेशाची आराधना करतो. अक्षदा घ्या ठेवायच्या आहेत आणि त्याच्यावरती अशी सुपारी मांडून घ्यावायची आहे. त्यानंतर हळदी कुंकू त्याच्यावरती व्हायचं आहे. हे हळदी कुंकू वाहिल्यानंतर स्वतःला देखील लावून घ्यायचं आहे. याच्यानंतर आपण त्याला एक फूल घालावायचं आहे. गणपतीला आपल्याकडे जे फूल असेल, लाल फूल असेल तर ठीक आहे, नाहीतर ज्या रंगाचं फूल असेल ते फूल आपण व्हायचं आहे. गेज वस्त्र व्हायचं आहे आणि गणपतीची मनोभावे आराधना करावयाची आहे. आपल्याकडे असणारे सर्व गेज वस्त्र आपण वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील आपण दाखवणार आहोत. शेवटी अक्षदा व्हायच्या आहेत आणि यानंतर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य गणेशाला दाखवायचा आहे.
मनोभावे नमस्कार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जी तांदळाची रास करून घेतलेली आहे त्याच्यावरती कुंकवाने स्वस्तिक काढून घ्यावायचे आहे. कुंकू बोटाला लावून आपण स्वस्तिक काढायचे आहे आणि त्याच्यावरती देखील हळदी कुंकू व्हायचे आहे. पाण्याने भरलेला कलश आपण यावर ठेवणार आहोत. पाणी भरलेला तांब्या त्याच्यावरती ठेवून घ्यायचा आहे. पूजेची पूर्ण मांडणी करून घेऊयात आपण. त्याच्यावरती तांब्यावरती स्वस्तिक आणि अष्टदिशेला हळदी कुंकवाचे पट्टे काढून घ्यावायचे आहेत. अशा प्रकारे हळदी कुंकवाचे पट्टे काढल्यानंतर आपण आता या कलशाची स्थापना करणार आहोत. कलशामध्ये आपण हळदी कुंकू वाहून घ्यायचे आहे. त्यानंतर अक्षदा व्हायच्या आहेत, एक फूल व्हायचे आहे आणि त्याच्यावरती आपल्याकडे असणारी एखादी माळ किंवा वस्त्र अलंकार आपण घालून घ्यायचा आहे या कलशाला. यानंतर आपण वैभव लक्ष्मीच्या फोटो असेल तर फोटोची स्थापना करावयाची आहे. माझ्याकडे फोटो नसल्यामुळे मी पुस्तकाची ठेवत आहे. तसेच श्रीयंत्राची देखील आपण स्थापना करायची आहे. श्रीयंत्र देखील वैभव लक्ष्मीच्या मागच्या बाजूला पुस्तकावरती आहे, त्याची स्थापना मी इथं केलेली आहे. यानंतर आंब्याची पाने ठेवून त्याच्यात एक वाटी ठेवून घ्यायची आहे. आता आपल्याकडे असणारा सोन्याचा दागिना किंवा सुपारी किंवा पैसा, चांदीचा दागिना काहीही आपण याच्यामध्ये ठेवू शकतो. मी सोन्याची अंगठीची पूजा दर शुक्रवारी करते, त्याप्रमाणे मी सोन्याची अंगठी घेतलेली आहे. आता ह्या अंगठीची मी पूजा करणार आहे. तर सुरुवातीला ही अंगठी आपण स्वच्छ करून घ्यावायची आहे आणि मगच तिची स्थापना करावयाची आहे. पुस्तकाला तसेच श्रीसूक्तच्या पुस्तकाला, यंत्राला, श्रीयंत्राला आणि दागिन्याला हळदी कुंकू लावून घ्यावायचं आहे. त्यानंतर अक्षदा व्हायच्या आहेत, फूल व्हायचं आहे, गेज वस्त्र व्हायचं आहे.
श्रीयंत्र वैभवलक्ष्मीच्या पूजेसाठी खूपच महत्त्वाचं मानलं जातं, तर अवश्य त्याची देखील पूजा आपण दर शुक्रवारी करावयाची आहे. विड्यावरती पाणी सोडवायचं आहे. यानंतर अगदी मनोभावे पूजा केल्यास आपल्याला या वैभवलक्ष्मीच्या व्रताचे फळ नक्कीच मिळते. वैभवलक्ष्मी ही धनाची देवता आहे. तसेच मनोवांछित कार्य पूर्ण करण्यासाठी अनेक स्त्रिया एकवीस शुक्रवार, अकरा शुक्रवार असं वैभवलक्ष्मीचं जमेल त्याप्रमाणे व्रत करत असतात आणि खरोखरच या व्रताचा अनुभव प्रत्येकाला येतो. आपल्या मनातील इच्छा कितीही कठीण असू दे, ती नक्की पूर्ण होते. संपूर्ण पूजा करून घेतल्यानंतर आपण नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. मी नैवेद्यासाठी खीर केलेली आहे आणि सफरचंद ठेवलेला आहे, त्याचा नैवेद्य मी दाखवलेला आहे. अशा प्रकारे संपूर्ण पूजा करून घेतल्यानंतर आपण देवीसाठी ओटी देखील ठेवावयाची आहे. या ओटीवर एखादं फळ ठेवलं तरी चालेल किंवा श्रीफळ ठेवलं तरी चालेल. अशा प्रकारे मी देवीजवळ ओटी ठेवत आहे. मनोभावे नमस्कार करायचे आहे. देवीचे स्तोत्र पठण करावयाचे आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. उदबत्ती ओवाळायची आहे. काही पैसे असतील आपल्याकडे ते पैसे पूजेत ठेवले तरी चालतील या दिवशी. अशा प्रकारे मी संपूर्ण पूजा वैभवलक्ष्मी व्रताची करून घेतलेली आहे. ही पूजा झाल्यानंतर मी नैवेद्य दाखवून katha वाचन केले आणि katha वाचन झाल्यानंतर मी आरती केली. तर आजची पूजा कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही देखील अशीच वैभव लक्ष्मी मातेची सेवा करा, तुम्हाला देखील हाच अनुभव येईल. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला जरूर कळवा आणि दर शुक्रवारी वैभव लक्ष्मी मातेची अशीच पूजा करा. धन्यवाद.